सुट्टी असली की आपण दुपारचं जेवण आणि नाश्ता असं एकाच रेसिपीमध्ये शोधत असतो आणि पर्यायाने आपण इडलीकडे खास करून बघितलं जातं. इडली सगळ्यांना आवडत असते. इडली, सांबार, चटणी हे जर आपण बनवलं ना तर नाश्ताही होतो आणि अगदी पोटभरीचं जेवण म्हटलं ना ते सुद्धा होतं. आज आपण रेशनच्या तांदळाची इडली मऊ लुसलुशीत हलकी फुलकी बनवून घेणार आहे. सोडा इनोचा कसलाही वापर न करता सुद्धा तुमची इडली या पद्धतीने जर तुम्ही बनवली तर अगदी परफेक्ट अशी जाळीदार होणारच. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. रेशनचं तांदूळ घेतलेले, तांदूळ तुम्ही कोणतंही घेतलं तरी चालेल, फक्त इडली बनवताना इंद्रायणी तांदूळ अजिबात वापरायचा नाही. म्हणजे ज्या तांदळाचा भात चिकट होतो ना ते तांदूळ अजिबात इडलीसाठी घ्यायचं नाही. रेशनचं तांदूळ त्यासाठी उत्तम पर्याय आहे. एक वाटी घ्यायची आणि वाटीने मोजून हे तांदूळ आपल्याला घ्यायचे. 4 वाट्या इथे मी तांदूळ घेतलेले. 4 वाट्यांसाठी तुम्ही 1 वाटी किंवा 1.5 वाटी, जर तुम्हाला अजून थोडीशी अशी तिला डाळीचा वास उग्र पाहिजे नसेल तर तुम्ही साधारणतः 1.5 वाटी डाळ घेऊ शकता. आणि 1 चमचा म्हणजे साधारणतः 20 ते 25 मेथीचे बी अगदी मोजून जरी तुम्ही घेतले ना तरी चालेल, ते यामध्ये घालायचं. डाळ तांदूळ एकत्र करायची. आता इथे मी पोह्यांचा वगैरे कसलाही वापर करणार नाही. डाळ तांदूळ स्वच्छ आपल्याला 5-6 पाण्याने चोळून चोळून धुवायचं. आता पहिली स्टेप आपल्याला कोणती वापरायची आहे, डाळ तांदूळ भिजवताना आपल्याला त्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. म्हणजे गरम पाण्यात आपल्याला डाळ तांदूळ भिजायला घालायचे. किती वेळ भिजवायचे तर साधारणतः 8-9 तास तुम्ही हे भिजवलं तर तेवढा वेळ पुरेसा असतो. आता वाटताना दुसरी स्टेप, डाळ तांदूळ आपल्याला परत धुवून घ्यायचं नाही, गार पाण्याचा वापर इथे कुठेही करायचा नाही. झालं. तिसरी स्टेप, ज्या वाटीने आपण तांदूळ मोजून घेतले त्याच वाटीने आपल्याला 1 वाटी शिजलेला भात आपल्याला घ्यायचा आहे. आता पोहे, अनेक जण यामध्ये पोहे घालतात ते, पण इथे मी पोहे घातलेले नाही आहे, तर मी इथे शिजलेला भाताचा वापर केलेला आहे, शिजलेला भात यामध्ये घातलेला आहे. आणि चौथी स्टेप म्हणजे डाळ तांदूळ आपण वाटत असताना त्यामध्ये गरमच पाणी घालायचं, गार पाण्याचा वापर करायचा नाही. भात घालून आपल्याला हे चांगलं वाटून घ्यायचं. सगळ्यात महत्त्वाचं, आपण जेव्हा डाळ तांदूळ वाटून घेतो तेव्हा जर तुम्ही इडलीसाठी वाटत असाल तर जास्त ते बारीक असं करू नका, थोडंसं हलकंसं ते असं रवळसर वाटलं पाहिजे असं दळून घ्या, म्हणजे मिक्सरला तुम्ही वाटून घ्या. म्हणजे इडलीला अशी जाळी आणि इडली खाताना अशी दाणेदार लागते. इथे आपण वाटून घेतलेले आहे. 2 चमचे यामध्ये मीठ घालून घेतलेले. वाटलं का आपण जेव्हा परमिटेशन करायला ठेवतो ना तेव्हाच आपल्याला त्यामध्ये मीठ घालायचं आहे. आता इथे मी गरम पाणी घेतलेलं आहे. थोडंसं पीठ घट्ट वाटलं म्हणून त्यामध्ये मी परत गरम पाणी अगदी थोडंसं घातलेलं आहे. एकाच दिशेने हे पीठ फेटायचं, अगदी 5-6 मिनटं हे पीठ फेटत राहायचं. त्यामुळे पिठामध्ये हवा तयार होते आणि हवा तयार झाल्यामुळे पीठ आंबवायला म्हणजे फुगायला खूप मदत होते. झाकण ठेवायचं आणि वरनं परत दुसरं झाकण ठेवायचं, म्हणजे डब्बल झाकण ठेवायचं आणि एखाद्या ओबीच्या ठिकाणी आपल्याला रात्रभर हे आंबवायला ठेवायचं. आता साधारणतः रात्री हे पीठ मी 10 वाजता दळलं होतं. आता साधारणतः 11 वाजलेले सकाळचे. तुम्ही बघू शकताय पीठ डब्बल फुगलं गेलेले. कसं झालेलं आहे, आपण यामध्ये दुसरं तर काहीच घातले नाही. सगळी कमाल ही आहे ना गरम पाण्याची. गरम पाणी तुम्ही एकदा नक्की वापरून बघा या पद्धतीने, परफेक्ट असं तुमचं पीठ आंबलं जाईल, फुगलं जाईल. आता काय करायचं आहे, इडलीसाठी ना जास्त पातळ करायचं नाही आणि जास्त घट्टही ठेवायचं नाही. हवा काढून घ्यायची, खूप फेटून घ्यायचं. परत जितकं तुम्हाला फेटता येईल ना तितकं ते पीठ फेटायचं. पीठ फेटल्यामुळं हलकं होतं, त्यातली हवा निघून जाते, इडली हलकी होती, हे लक्षात घ्या. आता काय करायचं आहे, इडलीच्या भांड्यामध्ये पाणी लगेच गरम करायला ठेवायचं आहे. इडलीची पात्र जेव्हा आपण त्या भांड्यात ठेवणार आहे ना तेव्हा लगेच इडलीला हीट भेटायला पाहिजे. पाण्याला उकळी आलेली आहे बघू शकता. आणि लगेच आपल्याला प्लेटी यामध्ये ठेवून घ्यायच्या. ठेवल्या ठेवल्या जर प्लेटींला म्हणजे इडलीच्या पिठाला वाफ भेटली ना तर इडली चांगली अशी वर फुगून येते. 10 मिनटं मीडियम गॅसवरती आपल्याला इडली उकडून घ्यायची. पहिले 2-3 मिनटं आपल्याला मोठा गॅस ठेवायचा आहे आणि नंतर ना आपल्याला मीडियम ठेवायचा, म्हणजे इडली व्यवस्थित उकडली जाते, जाळी तयार होते. बघू शकता इडलीला छोटे छोटे डॉट तुम्हाला दिसत असेल, छोटे छोटे छिद्र इडलीला पडल्यासारखे तुम्हाला दिसत असेल. आता काय करायचं आहे, इडलीच्या सगळ्या प्लेटी आपण भांड्यातून बाहेर काढून घेतलेल्या आहेत. इडली थंड झाली की मग आपल्याला प्लेटीमधून इडली काढून घ्यायची. थंड झाल्यामुळे इडली काय होतं, हाताने सुद्धा अगदी काढता येते. भांड्याला पीठ अजिबात प्लेटींला पीठ चिटकलेलं नाही आहे. एकदम प्लेन अशी ही इडली खालनं वरनं तुम्हाला दिसत असेल, कुठेही चिटकलेली नाही आहे. छान अशी इडलीला जाळी पडलेली आहे, छोटे छोटे छिद्र जे आहेत ते पडलेले. यामध्ये मी इनो घातलेला नाही आहे, सोडा घातलेला नाही आहे, त्यानंतर ना पोह्यांचा सुद्धा मी इथे वापर केलेला नाही, फक्त गरम पाण्याचा मी इथे वापर केलेला आहे. अगदी डाळ तांदूळ भिजल्यापासून तर वाटण्यापर्यंत, इडली बनवण्यापर्यंत, आणि फक्त एक वाटी शिजवलेला मी भात यामध्ये घातलेला आहे. बघू शकता इडली जाळीदार आहे, हलकी आहे आणि अशी मुठीत धरली आणि मूठ सोडली की परत ती मूळ जाग्यावरती येते, अशी चपटी अजिबात होत नाही.